सांगा कशी दिसते आजचा रंग आहे हिरवा. आज मी नेसलेली साडी आहे इरकल आणि आज दुर्गेचं रूप आहे मा स्कंदमाता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. रंग हिरवा, रंग हिरवा हा पिवळ्या ह्या आशावादी आणि निळ्या ह्या शांततादर्शक अशा रंगाचं मिश्रण आहे आणि म्हणून हा रंग हा अतिशय सकारात्मक असा रंग आहे. निसर्गाचा रंग हा हिरवा आहे, हो की नाही? निसर्ग जेव्हा तुमच्या डोळ्यापुढे येतं तेव्हा पहिल्यांदा झाडं, पानं हे येतं ना, आणि पानांचा, निसर्गाचा रंग हा हिरवा आहे. पक्ष्यांचा म्हणजे पोपटाचा, थोडासा मोराचा, आणि ह्या पक्ष्यांचा रंग हा हिरवा आहे. पोपटाला पेरू आवडतो, तोही हिरव्या रंगाचा असतो. पोपटाला हिरवी मिरची आवडते, ती पण हिरव्या रंगाची असते. तर असा हा हिरवा रंग जो आहे तो समृद्धीचं, सकारात्मक ऊर्जेचं, उत्साहाचं असं प्रतीक आहे. हिरवा रंग हा सृजनाचं प्रतीक आहे, त्यामुळे हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तिरंग्यामध्ये हिरवा रंग आहे, हो की नाही? लग्नामध्ये हिरवी साडी, माहेरची हिरवी साडी ह्याला खूप महत्त्व असतं. देवीला जेव्हा ओटी भरतात तेव्हा देवीला शक्यतो हिरव्या साडीची ओटी आपण भरतो, त्यामुळे हिरवी साडी, हिरवा चुडा याला खूप महत्त्व आहे. आज मी नेसलेली ही साडी आहे ना, ही पण अशीच मस्त देवीला ओटी भरण्यासारखी. मी महालक्ष्म्यांच्या वेळेला महालक्ष्म्यांना ही साडी नेसवली होती, म्हणून ही साडी आज नेसलेली आहे. तर हिरव्या रंगाबद्दल, तर असा हा हिरवा रंग हे सृजनाचं प्रतीक आहे. त्यामुळे एखाद्या मुलीला जेव्हा गर्भधारणा होते तर तेव्हा तिला हिरव्या रंगाची साडी, चोळी, चुडा असं दिलं जातं, कारण हिरवा रंग हा सृजनाचं म्हणजेच थोडक्यात ह्याचं फर्टिलिटीचं असं प्रतीक आहे. तर अशा हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या मुलींना खूप आवडतात. आणि मुंजीमध्ये आईला हिरव्या रंगाची साडी घेतात, त्यानंतर तिने डायरेक्ट लग्नामध्येच मुलाच्या हिरव्या रंगाची साडी नेसायची असते. तर कडू कारलं पण हिरवं असतं, पण ते आरोग्यासाठी अतिशय अतिशय चांगलं असतं. तर असा हा हिरवा रंग, ऋतू हिरवा ऋतू बरवा, किती सुंदर कविता आहे ना. तर असा हा हिरवा रंग हा खूप छान असतो. मेहंदीचा रंग, जेव्हा मेहंदी आपण लावतो तेव्हा तो हिरवा असतो आणि मेहंदी जेव्हा सुकते तेव्हा तो असा लाल होतो. त्यामुळे लाल आणि हिरवा हे भारतीय संस्कृतीमध्ये, सनातन संस्कृतीमध्ये लाल आणि हिरवा या रंगांना खूप महत्त्व आहे. मुलींना हे रंग आवडतात, बायकांना स्पेशली हे रंग खूप आवडतात. कितीतरी बायका ह्या हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या आयुष्यभर वापरतात. कारण जसं मी सांगितलं होतं की बंगालमध्ये पांढऱ्या आणि लाल रंगाच्या बांगड्या वापरतात, तसंच महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटक, साऊथ वगैरे या भागामध्ये या हिरव्या रंगाच्या बांगड्यांना खूप महत्त्व असतं. तर असा हा हिरवा रंग जो आहे हा समृद्धीचं प्रतीक आहे. त्यामुळे नोटांचा रंग हा हिरवा असतो, कारण ते आर्थिक गणित जे असतं ना ते हिरवा रंग दर्शवतो. बऱ्याच बँकांचे लोगो जे असतात ते हिरव्या रंगाचे असतात. तसंच सिग्नल, सिग्नल म्हणजे सिग्नलवरचा जो रंग असतो हिरवा, गो म्हणजे थोडक्यात गो ग्रीन. <laughs> तर हा रंग जो असतो हा हिरवा असतो, कारण हिरव्या रंगामध्ये एक सकारात्मकता असते. हिरवा रंग हा अतिशय जवळचा असतो, कारण तो निसर्गाचा रंग आहे आणि निसर्गाचा हिरवा रंग हा अतिशय सुंदर दिसतो. पाचूचा रंग हिरवा असतो. <laughs> हे पहा, पाचूचा रंग हिरवा असतो आणि म्हणूनच ते पाचूचं बेट वगैरे अशा ज्या कवी कल्पना आहेत, तर थोडक्यात जिथे अशी समृद्ध अशी हिरवाई असते तर त्याचं आपल्या डोळ्यांना अतिशय चांगलं हे असतं, म्हणजे डोळ्यांसाठी ते खूप चांगलं असतं. एखाद्या व्यक्तीला जर समजा त्रास होत असेल, डोळ्याचे काही त्रास असतील, तर त्याला हिरव्या गवतांवरनं चालायला सांगतात. अनवाणी पायांनी हिरव्या गवतावरनं चालायला सांगतात. एखाद्या व्यक्तीला खूप झाडांची जर आवड असेल तर त्या व्यक्तीला हिरव्या हातांची आहे किंवा हिरव्या हातांची ती व्यक्ती आहे असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने हिरवा रंग हा भरभराटीचं प्रतीक मानला जातो. हिरव्या रंगाने आर्थिक आणि सर्व प्रकारची समृद्धी येते, त्यामुळे हिरवा रंग हा समृद्धीचं प्रतीक आहे. तर असंच ह्या हिरव्या रंगाची महती सांगताना आज मी तुम्हाला महती सांगते आहे ती म्हणजे मी आज नेसलेली ही जी साडी आहे तर ही कर्नाटकची खासियत असणारी इलकल किंवा इरकल अशी ही साडी आहे. इरकल किंवा इलकल काहीही म्हणू शकता तुम्ही. बागलकोट जिल्ह्यामध्ये ही इलकल साडी बनते. ह्या इलकल ह्या भागाला GI tag मिळालेला आहे, म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन मिळालेलं आहे. तर ह्या साड्या ज्या आहेत ना, ह्या साधारण 8व्या शतकापासून ह्या साड्या बनतात. तर त्या बागलकोटच्या भागातले जे काही सरदार होते, तर त्या सरदारांनी तिथे कापसाचं उत्पादन भरपूर होत होतं आणि त्यामुळे ह्या साड्यांचे विणकर जे आहेत त्यांना प्रोत्साहन दिलं. आणि ह्या साड्या इतक्या जुन्या आहेत की जवळपास 8व्या शतकांपासून तिकडचे जे पद्मनाभ वगैरे हे सगळे जे प्रकारचे विणकर होते, तर ह्या विणकरांकडून इतक्या शतकांपासून घरोघरी ह्या हँडलूम्स आहेत, म्हणजे घरोघरी हे हातमाग आहेत आणि ह्या साड्या ह्या विणल्या जातात. तर ह्या साडीची खासियत काय असते माहिती का? याचे एक तर मुळात बॉर्डरमध्ये 2-3 प्रकार असतात, त्यातले मला जे 2 आठवतात ते मी सांगते. एक चिक्की परास बॉर्डर असते आणि एक गायत्री बॉर्डर असते, एक गोमी असते अजून, हां, आणि एक रामप्पा म्हणून असं बारीक हे जे असं पर्वत रांगांसारखं दिसतं ना, याला टेम्पल बॉर्डर पण म्हणतात काही जण, पण ह्याला रामपा म्हणतात. हां, तर ह्या टोपटेणी पदर म्हणजे टोपटेणी सिरागू असा जो पदर असतो, तर ह्याच्यामध्ये 3 लाल पट्टे आणि 2 पांढरे पट्टे असे ह्या साडीला असतात. तर ह्या साडीची खासियत काय असते माहिती का? साडीची जी बॉडी असते ना ती पूर्ण वेगळी विणली जाते आणि ह्याचा पदर जो असतो तो पदर फक्त पूर्ण वेगळा विणला जातो. तर ह्या पद्धतीने हे पहा, हा पदर ह्याला जोडलेला आहे पहा. तर ही अशी एकत्र करणारी अशी रेषा आहे पहा, तो शिवल्यासारखा दिसतो आणि म्हणून ही हँडलूमची साडी ओळखू येते. तर अशा पद्धतीने हा एकत्र केलेला पदर आणि ही चिक्की परास बॉर्डर आणि हा टोपटेणी पदर, टोपटेणी सिरागू, तर अशा पद्धतीने ही साडी विणली जाते. मुख्य साडी ह्या विणकरांना ही साडी विणायला साधारण 2 दिवसापासून तर 7 दिवसापर्यंत म्हणजे आठवडाभर असं लागतो. किती कुशल विणकर आहे त्यावरती डिपेंड असतं आणि साडीचं काय डिझाईन आहे. जनरली ह्या साड्या प्लेन असतात, पण मी जी नेसलेली साडी आहे ना तर ही थोडीशी बारीक बारीक चेक्समध्ये अशी साडी आहे. हा टिपिकल एक कर्नाटकी जो प्रकार असतो ना त्यातली ही साडी आहे. आणि हिरवा रंग हा देवीच्या ह्याच्यामध्ये नवरात्रामध्ये एकदा तरी नेसावा, कारण खूप छान होतं, छान वाटतं, कारण देवीच्या ज्या ओटी भरतो आपण तर त्या साड्यासुद्धा हिरव्या असतात. तर अशी ही गायत्री बॉर्डर, चिक्की परास बॉर्डर, रामप्पा हे डिझाईन असणारी आणि टोपटेणी सिरागू अशी हे असणारी अशी हे असते. आणि तिथले ना पुजारी जे असतात तर ते पुजाऱ्यांच्या बायकोचा जसा कुंकाचा रंग असतो त्या प्रकारे कुंकाच्या रंगाची साडी अशी मुलींसाठी तयार केली जाते लग्नामध्ये मुलींना द्यायला. आणि म्हणून ती साडीसुद्धा खूप अतिशय प्रसिद्ध असते. लग्नात ते शुभ मानलं जातं किंवा मुलीला आशीर्वाद मानलं जातं. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या इरकल ह्या पूर्वीपासून, म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रात त्याला इरकल म्हणतात, प्रत्यक्षामध्ये त्याला इलकल असं म्हणतात. म्हणजे कर्नाटकमध्ये जे राहतात तर ते इलकल असं म्हणतात. तर इरकल ह्या साड्या ज्या असतात ना तर ह्या 9 वार, 11 वार, 6 वार आणि 8 वार अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये येतात. तुमच्या जर कोणी जुन्या आज्या असतील तर सोलापूर वगैरे या भागामध्ये ह्या नऊवारी टोपपदरी लुगडं <laughs> असं आपल्या आज्यांना तुम्ही लहानपणी कधीतरी म्हणताना पाहिलेलं असेल. खूप कौतुकाने दिमाखदार असं झुळझुळीत मिरवण्याचं जे लुगडं असायचं, लुगडं, हा लुगडं, तर ते नऊवार टोपपदरी लुगडं असायचं, ज्याचे असे मस्त असे गोंडे असायचे, है ना, असे गोंडे असायचे त्याला छानपैकी. आणि मग अशी कोणीतरी <laughs> आजी वगैरे त्या काळामध्ये जी नवतरुणी असेल तर ती अशी कौतुकाने लाजत लाजत अशी उभी असायची. तर अशी ही हिरव्या रंगाची सुंदर अशी साडी जे त्या भागामध्ये म्हणजे कर्नाटक ह्या भागाची ही खासियत आहे. तर कर्नाटक ह्या भागामध्ये म्हणजे मी ज्यांच्याकडनं ह्या साड्या घेतल्या, बऱ्याच साड्या घेतल्या नातेवाईकांना गिफ्ट करण्यासाठी, तर त्याच्यामध्ये मी ही एक म्हणजे अद्वैतने मला ही हिरवी एक साडी घेतली होती. त्याच्याबरोबर कर्नाटकी काशिदा ही पण एक साडी मला तेव्हा घेतली होती अद्वैतने. मला, मनूला, सगळ्यांनाच घेतल्या होत्या. सगळ्यांना त्याने अशा ह्या साड्या घेतल्या होत्या. तर ह्याच्यामध्ये पण अशी बॉर्डर आहे पहा. पण मी जी नेसलेली साडी ही पारंपरिक हे आहे आणि कर्नाटकी काशिदा म्हणजे थोडक्यात कासुटी वर्क. तर ते गाणं आहे ना प्रसिद्ध, रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धागांनी कर्नाटकी काशिदा मी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला. <laughs> तर असा हा कर्नाटकी प्रसिद्ध काशिदा. पण ही पण कर्नाटकची साडी आहे. मी कर्नाटकी काशिद्यावरती एक व्हिडिओ केला आहे, तो जाऊन नक्की बघा. आणि मी ज्यांच्याकडनं ही साडी घेतलेली आहे त्या मॅडमच्या बद्दलचा पण मी त्या हॉटेलचा व्हिडिओ केलेला आहे, त्यात मी या साड्या सगळ्या दाखवलेल्या आहेत, तर तो पण व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तुम्हाला जर अशा साड्या मागवायच्या असतील, तुमच्याकडे लोकल तर मिळतच असतील, पण ही प्युअर हँडलूमची साडी आहे. तुम्हाला जर अशा मागवायच्या असतील तर मॅडमचा नंबर, विजयालक्ष्मी मॅडमचा नंबर मी इथे कॉमेंटमध्ये देते आहे. तर आजची जी माळ आहे तर ती आहे मा स्कंद, आजची जी माळ आहे ती आहे प्रेमळ अशा मावशीची, है की नाही. मावशी म्हणजे आईचंच प्रतिरूप, म्हणूनच तिला मासी असं हिंदीमध्ये म्हणतात नाही का. मासी म्हणजेच मावशी, आईच्या इतकी किंवा आईहून किंचित अशी जास्त लाड करणारी आणि जास्त समजून घेणारी अशी ही मावशी असते. त्यामुळे अशा प्रेमळ मावशांना आजची माळ ही समर्पित आहे. आणि आजचं देवीचं रूप आहे ते म्हणजे मा स्कंदमाता. त्यामुळे आजचा देवीचा मंत्र, या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला मजा येईल. Thank you so much. Have a good day. Minal Advait.
आजचा रंग आहे हिरवा आणि तुम्ही बघता आहात माझ्या आजूबाजूला हे पेरूंनी लगडलेलं असं झाड आहे. हे पहा, खालपर्यंत पेरू लागलेत. हिरव्या पोपटाला हिरवा पेरू आणि हिरवी मिरची आवडते. त्या पार्श्वभूमीवर आज मी नेसलेली आहे ही जर्द हिरवी अशी चौकटीची इरकल साडी, जी अशी जर्द हिरव्या रंगाची हिरवी इरकल साडी जी कर्नाटकची खासियत आहे. तर ही मी बदामीला रॉयल हेरिटेज हॉटेलमध्ये विजयालक्ष्मी मॅडम यांच्याकडे घेतलेली ही साडी आहे. त्या हँडलूमच्या साड्या आणतात, त्या भागातले जे विणकर आहेत त्यांच्याकडून आणलेल्या या साड्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर ही पुतळ्यांची माळ आहे मी घातलेली. आणि तसेच जुव्याचे कानातले साऊथ इंडियन लुक करण्यासाठी, या पोवळ्याच्या आणि ह्याच्या बांगड्या, हिरव्या बांगड्या, हिरवा चुडा है ना. आणि हा सगळा जो लुक आहे एकदा पूर्ण नीट बघून घ्या. नवरात्रामध्ये देवीला जेव्हा जातात तेव्हा अशीच खणा नारळाने जी ओटी भरली जाते तर ती हिरव्या रंगाची ही साडी आहे. त्यामुळे ही हिरवी साडी मला खूप आवडली. याचा लाल असा काठ आहे आणि हा टोपटेनी सरागू पदर आहे. टोपटेनी सरागू म्हणजे 3 मरून किंवा लाल रंगाचे पट्टे आणि 2 पांढरे पट्टे, ह्याला टोपटेनी सरागू असं म्हणतात. चिक्की परास बॉर्डर ही आहे, ही चिक्की परास बॉर्डर. तर अशी ही, आणि त्याला मी गोंडे हे केलेले आहेत. <laughs> इरकल साडी म्हटली की ह्या पारंपरिक साड्या म्हटल्या की त्याला असे गोंडे पाहिजे, कारण ते गोंडे असे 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 करायला खूप मस्त वाटतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कॉमेंट करून. तुमच्यापैकी किती जणांकडे इरकल साडी आहे आणि तुमच्यापैकी किती जणींना हा हिरवा रंग आवडतो, कारण सृजनाचा रंग आहे हा. minal adwait चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. मॅचिंग टिकली पण आहे, बघून घ्या. <laughs> Thank you so much. Have a good day. Minal Adwait.